मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयातील मैदानी चाचणीत चार उमेदवार दोषी आढळले आहेत. यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरती प्रक्रियेत त्यांच्याकडून स्टेरॉइड आढळून आला आहे. मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत दोनशे एकतीस पोलीस शिपाई पदांसाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी पारदर्शकरित्या संपन्न झाली असून सात जुलैला आता लेखी परीक्षा राबवणार आहे. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकरित्या संपन्न झाली असली तरी या मैदानी चाचणीच्या तपासणीमध्ये चार पुरुष उमेदवारांनी चांगले गुण मिळवण्याकरता स्टेरॉइड सोबत बाळगल्याचं निष्पन्न झालं आहे. या चारही उमेदवारांवर मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसामुळे एकोणीस जूनपासून सुरू झालेली मैदानी चाचणी प्रक्रिया तात्पुरती स्थगित करून पंचवीस जून ते एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मीरा रोड पूर्वच्या पालिकेच्या मैदानात चाचणी प्रक्रिया राबवण्यात आली होती. दोनशे एकतीस पोलीस शिपाई पदांसाठी आठ हजार एकोणपन्नास अर्ज आले होते. मैदानी चाचणीकरता एकूण सहा हजार चाळीस उपस्थित होते. त्यात पुरुष चार हजार आठशे सत्याहत्तर तर एक हजार पाचशे पस्तीस महिलांचा समावेश होता. आता मीरा रोड पूर्वेच्या तिवारी कॉलेजमध्ये सात जुलै रोजी लेखी परीक्षा घेण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी दिली आहे.
आपली पोलीस भरती जी आहे, इनिशियली आपण एकोणीस तारखेला ठरवलेली होती, ती सुभाषचंद्र बोस मैदानावर आपण ठरवली होती. पण आपल्याला माहिती आहे, एकोणीस वीस खूप जोरदार पावसामुळं सुभाषचंद्र बोस मैदान खूपच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस साचल्यामुळं आपल्याला तिथलं कॅन्सल करायला लागलं. तेव्हा आम्हाला तीन लोक सापडलेत. म्हणजे आम्ही तिथं आमची अँटी नार्कोटिक्सची टीम ठेवली होती गेटवर, की जे आल्यावर मुलांचं चेकिंग करतील, त्या बॅगचं चेकिंग करतील. ते चेकिंग करत असताना परवा आम्हाला तीन मुलं आढळले की ज्यांनी ज्यांच्याकडे सिरिंज आणि ते परफॉर्मन्स एनहान्सिंग जे आपलं स्टेरॉइड्स असतात ते मिळालेत. तर परवा त्यांच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल झाला आणि काल एक जण एक मुलगा प्रत्यक्ष घेताना आम्हाला सापडला, तर त्याच्यावर एक गुन्हा, असे दोन गुन्हे मीरा रोडला आपण दाखल केलेले आहेत. पण आपली फिजिकल एक्झाम जी आहे ती आज कन्क्लूड झालेली आहे. आता आम्ही उद्यापर्यंत एकाच दहा प्रमाणात त्यांचं मेरिटनुसार त्यांची आम्ही प्रत्येक कॅटेगरीनुसार हे काढू आणि उद्या आम्ही रिझल्ट जाहीर करू त्यांचा फिजिकलचा. तर जी त्यांची रिटन एक्झाम आहे ती सात तारखेला आपण नियोजित केलेली आहे. ती आपलं तिवारी कॉलेज जे आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी शोध घेतला, पण एकाच ठिकाणी साधारणतः अडीच हजार मुलं बसतील अशी कॅपॅसिटी कुठं असेल, कारण आता.